राज्याच्या राजकीय वर्तुळात सध्या ऑपरेशन टायगर या नव्या शब्दाची बरीच चर्चा सुरू आहे. शिवसेनेचे नेते आणि मंत्री pratap sarnaik यांच्या एका विधानाने धाराशिव जिल्ह्यात ऑपरेशन टायगर राबवण्यात येणार असल्याची माहिती आहे. या ऑपरेशन टायगरच्या यादीत उबाठा गटाचे एक खासदार आणि एक आमदार या दोघांचीही नावं अग्रस्थानी आहेत. तर शिवसेनेचं हे ऑपरेशन टायगर नक्की काय आहे, pratap sarnaik नेमकं काय म्हणाले आणि उबाठा गटाचे कोणते नेते यात निशाण्यावर आहेत याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे अविनाश सूर्यवंशी. रविवार 26 जानेवारी रोजी धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री pratap sarnaik यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. या बैठकीला उबाठा गटाचे खासदार omraje nimbalkar आणि आमदार kailas patil देखील उपस्थित होते. ही जरी आढावा बैठक असली तरी ती गाजली मात्र एका वेगळ्याच कारणामुळे. या बैठकीत pratap sarnaik यांनी omraje nimbalkar यांच्याकडे बोट दाखवत ते महायुतीचेच आहेत असं विधान केलं आणि त्यांच्या या वक्तव्यावर ओमराजेंनी हसून प्रतिसाद दिल्याची चर्चा आहे. एवढंच नाही तर त्यानंतर माध्यमांशी बोलताना प्रताप सरनाईकांनी केलेल्या एका विधानाने सर्वांच्याच भुवया उंचावल्या. भविष्यात पुढे पुढे काय होते ते बघा. Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन आम्ही पुढे जात आहोत. खरी Shivsena कुणाची आणि बाळासाहेबांचे खरे विचार घेऊन कोण पुढे जात आहे हे या राज्यातील जनतेने विधानसभा निवडणुकीत दाखवून दिलंय. एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने 80 जागा लढवून 60 जागा निवडून आणण्याची किमया केली. सर्वसामान्य जनतेने खरी Shivsena कुणाची हे दाखवून दिलं. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यात देखील काही बदल झाल्यास विशेष वावगं वाटायला नको असं ते म्हणाले. सरनाईकांच्या धाराशिव जिल्ह्यात काही बदल झाल्यास वावगं वाटायला नको या विधानानंतर धाराशिवमध्ये ऑपरेशन टायगर राबवण्यात येणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. उबाठा गटाचे धाराशिवचे खासदार omraje nimbalkar आणि आमदार kailas patil हे शिवसेनेत प्रवेश करणार का असे तर्कवितर्क सध्या लढवले जात आहेत. मात्र omraje nimbalkar आणि kailas patil यांनी या चर्चा फेटाळून लावल्या. संघर्षाच्या काळात आम्ही उद्धव ठाकरेंसोबत असल्याचं त्यांनी म्हटलंय. परंतु दुसरीकडे उबाठा गटाची सध्याची परिस्थिती पाहता या चर्चेचं सत्यात रूपांतर होण्याची शक्यताही वर्तवण्यात येते. राज्यात एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीने सर्वच राजकीय पक्षांनी मूठ बांधण्यास सुरुवात केली असताना दुसरीकडे मात्र उबाठा गटातील एक एक पदाधिकारी आणि नगरसेवक आपल्या कार्यकर्त्यांसह पक्षाला सोडचिठ्ठी देत आहेत. खरं तर विधानसभा निवडणुकीनंतर सर्वात आधी रत्नागिरीमध्ये उबाठा गटात फूट पडणार असल्याचं बोललं जात होतं. शिवाय गेल्या काही दिवसांपासून ठाकरेंचे काही आमदार आणि खासदार शिवसेनेत प्रवेश करणार असल्याच्या चर्चाही माध्यमांमध्ये झळकत आहेत. दरम्यान 2 दिवसांपूर्वीच रत्नागिरी तालुका प्रमुखांनी मंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. तेव्हाच उदय सामंत यांनी ऑपरेशन टायगरची सुरुवात झाली असल्याचं सांगितलं होतं. याशिवाय राज्यभरात रोजच कुठे ना कुठेतरी ठाकरेंचे पदाधिकारी आणि नगरसेवकांचा शेकडो कार्यकर्त्यांसह शिंदेच्या शिवसेनेत पक्षप्रवेश सुरूच आहे. त्यामुळे pratap sarnaik यांनी वर्तवलेली धाराशिव जिल्ह्याची भविष्यवाणी खरी ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही.
असं झाल्यास स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी ठाकरेंनी दिलेला स्वबळाचा नारा कितपत योग्य ठरेल हा मोठा प्रश्न आहे. विधानसभेतील पराभव आणि त्यानंतर झालेला महाविकास आघाडीतील असमन्वय पाहता ठाकरेंच्या पक्षातील कार्यकर्त्यांचं मनोबल खचल्याचंही बोललं जातंय. मात्र यानंतरही उद्धव ठाकरेंचा अति आत्मविश्वास काही कमी होताना दिसत नाही. तुम्हाला काय वाटतं, शिवसेनेचं हे ऑपरेशन टायगर यशस्वी होणार का? उबाठा गटाची अवस्था पाहता ठाकरेंचे नेते शिंदेकडे येणार का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.